सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
संगमनेर नगरपालिकेची निवडणूक काही दिवसांवरती येऊन ठेपली आहे. प्रभाग क्रमांक आठ मधील जे नगरसेवक पदासाठी उभे आहेत ते अ, या ठिकाणी श्री गणेश गुंजाळ हे आपल्या समवेत आहे. यापूर्वीही या प्रभागातून त्यांच्या मातोश्री यांनी सुहासिनी गुंजाळ यांनी या प्रभागाचं नेतृत्व केलंय. संगमनेर नगरपालिकेची निवडणूक लागली, आपल्याला सेवा समितीनं उमेदवारी दिली, कसं बघताय?
अ, प्रथमतः मी आमचे युवा नेते सतीशदादा तांबे यांचे मी आभार मानतो व थोरात साहेब व आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे यांचे पण मी आभार मानतो. त्यांनी मला संधी दिलेली आहे व जो संगमनेर अ, शहरासाठी जो अ, सतीशदादांचा टू पॉईंट झिरो हा अ, संकल्प आहे, त्या संकल्पामध्ये आम्हाला काम करण्याची संधी मिळते, त्याबद्दल मी अ, त्यांचे आभार मानतो व आम्हाला इतकी इच्छा आहे प्रबळ काम करायची दादांबरोबर की दादांचे जे व्हिजन आहे त्या व्हिजनबरोबर काम करायला अ, आम्हाला अ, ताकद लावायची, यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहे आमच्या प्रभागासाठी.
साधारणपणे आपलं गुंजाळ परिवार हा एक सामाजिक कार्यात अग्रेसर असतो, मदतीसाठी अग्रेसर असतो. प्रभागातल्या नागरिकांच्या प्रामुख्यानं आपण यापूर्वी समस्या सुद्धा, अजून काय वाटतं या प्रभागात करणं बाकी आहे?
आता हा आमचा प्रभाग आहे, हा पूर्व आणि पश्चिम दोन भागांमध्ये विभागला गेलेला आहे. हा आमचा म, जो पूर्व भाग आहे हा पूर्ण डेव्हलप झालेला आहे. तिथे गार्डन आहेत, रेंगे गार्डन आहेत, पाण्याची समस्या आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या आहेत. पण जो दुसरा भाग आहे भगवानपुरा, लक्ष्मीपुरा, ताजनेमाळा वगैरे येते, तिथे थोडेसे रोडचे प्रश्न आहेत, ते रोडचे प्रश्न सोडायचे आहेत आम्हाला. मेन सर्वात महत्त्वाचा आमचा म्हणजे नवीन नगर रोड जो आहे, तिथं पावसामध्ये गटारीचा फार मोठा प्रश्न आहे, तो प्रश्न प्रामुख्याने सोडवायचा आम्हाला. आणि हा म्हणजे नवीन नगर रोड आहे म्हणजे ॲक्च्युली हा लक्ष्मी रोड आहे संगमनेरचा. तर इथं मोठमोठ्या बँका आहेत, दवाखाने आहेत, हे आहेत, त्याच्यामुळे इथं फार लोकांची वर्दळ असते, खेड्यातल्या लोकांची सुद्धा. तर इथं सुलभ स्वच्छतागृह कुठंच नाही आहे, तर तो सुलभ स्वच्छतागृहाचा प्रश्न आम्हाला तातडीने सोडवायचा आहे. व मेन म्हणजे पार्किंग, पार्किंगच्या प्रश्नामुळे इथं लोक व्यापारी त्रस्त झालेले आहेत. तर पार्किंगसाठी आम्हाला पी वन पी टू काही योजना करता येते का, त्याच्यासाठी आम्ही दादांच्या माध्यमातून त्याच्यावर आम्ही वर्कआउट करणार आहोत व ते आम्ही काहीतरी त्याच्यातून मार्ग काढणार आहोत.
गुंजाळ परिवार म्हटलं की अ, डोळ्यासमोर येतो सामाजिक काम आणि याच्यामध्ये आपली आई यापूर्वी नगरसेविका राहिलेल्या आहेत. अ, नागरिकांचा या प्रभाग जो आहे यातला कसा प्रतिसाद तुम्हाला या ठिकाणी मिळतो?
तसं पाहिलं तर माझ्या आई ह्या सुहासिनी रंगनाथ गुंजाळ माजी नगरसेविका व माजी मुख्याध्यापिका आहेत. त्यांचे संस्कार माझ्यावर आहेत. त्यांचं काम करण्याची वृत्ती, धडपड व कोणालाही काही न बोलता त्याच्याशी सगळं व्यवस्थित स्मित हास्याने त्या पद्धतीने मी त्यांच्या वारसाने ते काम करतो. पण नागरिकांच्या इतकं उत उत्तम प्र प्रतिसाद आहे की नागरिक असे म्हणतात की तुम्ही भेटू नका, काही गरज नाही आम्हाला भेटायची. पण तरी आमचं काम आहे की आम्ही प्रत्येक नागरिकांकडे पोचलं पाहिजे. आमच्या सत्यजित दादांचं जे विजन आहे टू पॉईंट झिरो, म्हणजे जसं आपण मोबाईलला आपण काही अपग्रेड विजन करतो तसं आपल्याला संगमनेरसाठी अपग्रेड विजन दिलेलं आहे त्यांनी दादांनी. तर ते विजन आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे म्हणून आम्ही नागरिकांकडे नागरिकांपर्यंत पोहोचतोय आम्ही.
निश्चितच संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून जे अ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, तुमच्या बरोबरचे उमेदवार आहेत, काय न- मतदारांना तुम्ही आव्हान कराल?
तर मी मतदारांना आव्हान करतो की मैथिलीताई तांबे ह्या नगराध्यक्षासाठी उमेदवार आहेत आणि फार मितभाषी आणि प्रत्येक छोट्या छोट्या घटकांना सामावून घेण्याची त्यांची फार ताकद आहे आणि त्यांचा स्वभाव इतका चांगला आहे आणि त्यांना वारसा सत्यजित दादांचा आहे, दुर्गाताईंचा वारसा आहे त्यांना, त्याच्यामुळं. आणि दुसरे उमेदवार आहे माझ्या त्या दीपालीताई पंचारिया, त्यासुद्धा एकदम मितभाषी आहेत आणि पंचारिया कुटुंबीय हे म्हणजे इतकं व्यवसायामध्ये पुढं कुटुंब आहे, सगळ्यांशी व्यवस्थित संबंध सगळे येते, त्याचा फायदा आम्हाला नक्कीच होईल व प्रभागातील नागरिक आम्हाला भरघोस मतं देतील ही आमची इच्छा आहे.
निश्चितच या प्रभागात त्यांनी अ, यापूर्वी त्यांच्या आईच्या माध्यमातून आणि स्वतः यांचं सामाजिक कार्य यांनी या प्रभागामध्ये काम केलेलं आहे. असं असलं तरी संगमनेरचा जो प्रामुख्यानं नवीन नगर रोडचा जो वाहतुकीचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी आमदार सत्यजित तांबे यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा प्रयत्न करणार असल्याची ग्वाही या भागातील उमेदवार श्री गणेश गुंजाळ यांनी दिली आहे. सी न्यूज मराठीसाठी बाबासाहेब कडूसह सुभाष भालेराव, संगमनेर.
गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.